दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक तरुण असतो, तो एका लहान खेडेगावामध्ये राहत असतो आणि त्याची छोटीशी शेती असायची आणि त्या ठिकाणी तो काम करायचा आणि त्यामधून आपलं जीवन चालवत असायचा. त्याला आईवडील नव्हते किंवा आजूबाजूला त्याचं दुसरं नातलगही कोणी नव्हते आणि तो एकटाच राहायचा. शेतामध्ये मेहनत करायचा, परंतु खूप तो मनाने चांगला होता आणि तो नेहमी लोकांची मदत करायचा. कोणाला वयस्कर बाई असेल, आजीबाई असेल, तिला पाणी आणून देणं किंवा इतर लोकांना त्यांच्या घरासाठी रिपेअर करायला मदत करणं किंवा कोणाचं दुसरं काम असेल काय त्यांना जाऊन मदत करणे, असा तो गावामध्ये नेहमी मदत करायचा आणि लोकं त्याला ओळखायचे की हा खूप मदत करतो आणि त्याच्याकडे यायचेसुद्धा. आणि एक दिवस तो त्याला थोडंसं असं अंगामध्ये थोडासा ताप असल्यासारखा वाटला आणि तो बोलला की आज विचार केला त्यांनी की आज मी शेतावर जात नाही, थोडा आराम करतो. असं करून तो घरात बसला असतानाच एक मुलगा त्याला धावत बोलवायला आला आणि त्याने सांगितलं, चला चला लवकर, माझ्या वडिलांनी तुम्हाला लवकर बोलवलं आहे कारण आमचा बैल जो आहे हा खड्ड्यात पडला आहे. आणि तो तरुण तसाच उठला आणि त्या ठिकाणी गेला आणि खूप प्रयत्न त्यांनी केले त्या माणसाबरोबर आणि बैलाला बाहेर काढण्यासाठी. ऊन खूप होतं आणि अशामध्ये त्याला अनेक त्याला खूप श्रम झाले, खूप थकून गेला तो, पण कसाबसा मेहनतीने त्यांनी ते बैल तो बाहेर काढला. परंतु सर्व झाल्यानंतर ज्यावेळेस तो घरी यायला लागला त्यावेळेस हळूहळू त्याला चक्कर यायला लागली आणि चक्कर येत असताना तो कसाबसा तो त्याच्या घरापर्यंत आला आणि पटकन खाटेवर पडून गेला. त्याच्या अंगामध्ये ताप भरला होता. दोन दिवस तो खाटेवर तसाच पडून राहिला आणि तिसऱ्या दिवशी तो कसाबसा उठला, खूप अशक्तपणा आला होता आणि आपल्या घराच्या बाहेर येऊन तो बसला. घराच्या बाहेर बसल्यावर तो विचार करू लागला की मी लोकांना एवढी मदत करतो, सर्वांच्या अडचणीला धावून जातो, परंतु आज मी दोन दिवस घरात पडू नये, कोणी मला बघायला सुद्धा आलं नाही किंवा मी दोन दिवस कुठे दिसलो नाही गावामध्ये तरी लोकांना असं काही वाटलं नाही की हा कुठे गेलाय, काय झालं याचं. आणि थोडासा निराश झाला तो. आणि असं करत अस निराशेच बसला असताना एक साधू त्या ठिकाणी जात होता आणि त्यांनी त्याला एकटं बसलेलं बघितलं आणि तो गेला त्याच्याकडे, विचारपूस केली आणि ह्या तरुणाने सर्व काही सांगितलं की काय झालेलं आहे. तो साधू त्याला म्हणाला की तू सेवा करतो लोकांची, ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याचबरोबर स्वतःची काळजी घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आराम करणं, आपल्या शरीराला आराम देणं, विश्रांती घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण जर तेलाविना आमचाच दिवा विझला तर आम्ही इतरांचे दिवे कसे पेटवणार आहोत? किंवा आज माझ्याच भांड्यामध्ये पाणी नाही तर मी इतरांना पाणी कसं देणार आहे? हा विचार आपल्याला करायचा आहे. आणि त्या साधूचं म्हणणं त्या तरुणाला पटलं आणि त्यांनी त्यानंतर आपले रोजचे जीवन सुरू केले. तो रोज शेतावर जायचा, तो लोकांना मदतसुद्धा करायचा, पण त्याचबरोबर तो स्वतःची काळजी घ्यायला सुद्धा शिकला. स्वतःची काळजी घ्यायचा, थोडासा आरामसुद्धा तो करायचा. आपण पवित्र शास्त्रामध्ये सुद्धा बघतो बघा, प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या शिष्यांबरोबर अनेक पुष्कळ कामं करत होता. इतके कामं की त्यांना स्वतःसाठी वेळ मिळत नव्हता, परंतु तरीही प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांसह एकांतात नेहमी जात असे. एकांतात तो वेळ घालवायचा. त्यांनी शिष्यांना हे सुद्धा म्हटलं की विसावा घ्या, चला आपण विसावा घेऊ, कारण लोक इतके यायचे की त्यांना जेवायला सुद्धा वेळ मिळत नव्हता. आणि बघा, आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस आपण खूप काम करत असतो. आपण देवाची सेवा करत असतो, देवाचं काम करत असतो, आपलं स्वतःचे कामं आहेत, हे सर्व करत असताना आपण त्यामधूनही वेळ काढून विश्रांती घेणे खूप गरजेचं आहे. आपण आराम करणं खूप गरजेचं आहे. इंग्रजीमध्ये आपण असं म्हणतो वॉर्न आउट, म्हणजे अगदी थकून जाणं, झिजून जाणं. तोपर्यंत काम करू नका, कारण जर आपण आपलं शरीर थकलं, आपण मानसिकरित्या शारीरिकरित्या जर आपण थकून गेलो तर आपण पुढे काय काम करणार आहोत? पुढे आपल्याला ते काम करणं जमणार नाही. आराम करून स्वतःला आपल्याला रिफिल करायचं आहे आणि मग देवाचं काम परत जोमाने करायचं आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मार्क शुभवर्तमान ह्याचा सहावा अध्याय आणि एकतीसावा वचन. Gospel of Mark chapter six and verse thirty one. तो त्यास म्हणाला, अरण्यस्थळी एकांती चला व थोडा विसावा घ्या, कारण तेथे पुष्कळ लोक येत जात असल्यामुळे त्यास जेवयास देखील अवकाश मिळेना. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.